हॅलो चेअरमन, हा ते आपल्या ग्रुपवर मेसेज टाकला ना, किती लोक आहेत? हा दहा बारा लोक आहेत ना. हा चालेल. हा ते तीन खंबे बाजले. नाही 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 चार नको, चार नको, ते अति होतं मग. हां हां आणि त्या मटणाची आणि चिकनची सोय झालेली आहे, ते बनवूनच देणार आहेत. ठीक आहे ठीक आहे. हा चकणा, सोडा, स्प्राईट वगैरे जे काय लागतं इतर गोष्टी त्या मी आणतो, आणि अंडी वगैरे उकडून ठेवतो घरात. हां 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 माझ्याकडेच बसूया ना. काय आहे, मी जरा बायकोला सांगतो आजच्या दिवस की मेहुणीकडे जा, सकाळी तुला घ्यायला येतो, माझ्याकडेच बसूया, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, नाही का? एक मिनिट हं.
काय काय चाललंय काय फोनवर?
तर ते आज अं, गटारी आहे ना, त्याचं ते हां मग काय तयारी चालली.
हा मग हा,
तू जरा आजच्या दिवस एक काम कर,
काय?
तर आजच्या दिवस तू सुजाताकडे जा,
अजिबात नाही हं. मला जमणार नाही.
Please please please.
दरवेळेस आहे तुझं.
अगं नाही, काय माहिती आहे का, आज गटारी आहे ना, तर काय पोलीस लोकांचं चेकिंग खूप असतं, तर ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये पकडायला नको, पाच पंचवीस हजार रुपये जातात त्या दंडामध्ये.
अजिबात.
आजच्या दिवस जा, पुढच्या वेळेस जरा करूया प्लीज.
ते ठीक आहे, पण मगासपासून मी मजा बघते, चाललंय काय तुझं? किती फोन झाले याच्यावरती? अ हे आणायचं का, ते आणायचं का, सोडा आणूया, ते काय चकणा आणूया, किती माणसं आहे, हे सगळं लक्षात राहतं. हा, आणि मी काल तुला जरा मला वेळ नव्हता म्हणून वाण्याचे वस्तू यादी कर जरा एवढंच सांगितलं, चार वस्तू पण आठवल्या नाही तुला. आणि आज कसं पटपट पटपट आठवतंय. त्याच्यात पण आठवण करून देते, यूज अँड थ्रोचे प्लेट्स आणा आणि ग्लासेस आणा, माझ्या घरातले वापरणार आणि उद्या मी आपले पुसायच्या आणि ठेवायच्या, मला जमणार नाही.
ओके
सगळ्या वस्तू मग त्याची पण यादी नीट करा आणि मला दाखवा आधी काय काय आणणार ते.
बर.
समजलं? आणि लक्षात आहे तुझ्या हे सगळं लक्षात आहे, आज गटारी आहे म्हणून, आणि उद्या श्रावण आहे ते लक्षात आहे?
काय? हो आहे ना.
हा, आणि श्रावण पहिलाच सोमवार आलाय, म्हणजे फुलकुडी बेल सगळं मिळायला हवं. मला माहिती नाही, ही यादी जशी केली आहेस ना उद्याच्या पार्टीची, तशी उद्याच्या श्रावणाची पण तू नीट यादी कर. मी यावेळेस अजिबात लक्ष देणार नाही. ह्याच्यात कसं तुला आनंद वाटतो तसं ह्या यादीत पण थोडा आनंद घे, लक्ष घाल, म्हणजे तुझं सगळं लक्षात राहील की काय काय घरात लागतं. मी आणते म्हणून कळत नाही तुला काय काय लागतं ते, समजलं ना? लक्षात ठेवा, उद्यासाठी मला काही कुरकुर चालणार नाही.
अजिबात नाही.
सगळ्या वस्तू व्यवस्थित नीट आणायला हव्या.
हा अगदी व्यवस्थित.
सांगितलं मी तुला काय काय लागेल ते, लक्षात राहील?
हो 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 राईट.
बघ आता तू, मला अजिबात आज वेळ आहे, मला साफसफाई आहे, देवघर स्वच्छ करायचंय, उद्या पूजा आहे माझी, तेवढं फक्त कर.
आयला गटारीचा प्रोग्राम अजून सुरू झाला नाही, ह्याने उचलून मला अगदी गटारात टाकल्यासारखं केलं. हा, हरकत नाही, करू ना यादी, आहे काय नाही काय. जय गटारी, जय श्रावण. चला यादी करतो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक गटारीला घरोघरी एक प्रेमळ संवाद चालू असतात. घरोघरी मातीच्या चुली.
माझं एवढंच म्हणणं आहे की जशी गटारीची पार्टी तुम्ही मनोभावे करता तसेच श्रावणातले सगळे सण आणि पूजा मनोभावे करा आणि देवाचे आशीर्वाद घ्या.
प्रपंच तुमचा, आमचा आणि सर्वांचा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
शेअर करा.
Cafe Laughter.
Cafe Laughter.
धन्यवाद.
धन्यवाद.